नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आजच्या क्राईम स्टोरीमध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत, दोघात तिसरा आला आणि प्रेयसीचा घात झाला. अपार्टमेंटमध्ये केअरटेकर असणाऱ्या हेमलता वैद्य हिच्या अंगावर कोयत्याचे सुमारे 12 वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. ही हत्या CCTVमध्ये कैद झाली असून चारित्र्याच्या संशयातून रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रियकरानेच निर्दयीपणाने तिच्या अंगावर वार करत प्रेमाचा रक्तरंजित शेवट केला आहे. हेमलता वैद्य ही मूळची वर्ध्याच्या हिंगणघाटची. तिचे 12 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. तिला 10 वर्षाची एक मुलगी देखील आहे. पण तिच्या सुखाच्या संसारात दिवा असणाऱ्या नवऱ्याला नियतीने हिरावून घेतलं आणि हेमलता विधवा झाली. पण तिने जगण्याची जिद्द सोडली नाही. तिने नागपूरच्या दाभा येथील अंकाशी सोसायटीमध्ये केअरटेकरचे काम करून आपल्या संसाराचा गाडा हाकू लागली. एके दिवशी हेमलता आपल्या मुलीसह मॉलमध्ये खरेदीसाठी गेली होती. तिथे त्याची ओळख हिंगणघाटच्या अक्षय दातेसोबत झाली. एकमेकाचे मोबाईल नंबर दिले गेले, त्यामुळे एकमेकाशी रोजच संपर्क होऊ लागला. यातून हेमलता ही विधवा होती, त्यामुळे ती एकाकी जीवन जगायची. मात्र अक्षयच्या बोलण्यात तिला एक विश्वास दिसला, तिला आपुलकी दिसून आली आणि अक्षयला देखील हेमलता आवडू लागली. आणि बोलता बोलता अक्षयची विकेट हेमलतानं पाडली. दोघंही एकमेकाच्या प्रेमात पडले. अक्षय हा नागपूरमध्ये एका खाजगी कंपनीत काम करायचा. मात्र हेमलताच्या प्रेमात पडल्याने तो तिच्या घरी येऊन रिलेशनशिपमध्ये राहू लागला. अक्षय देखील तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता. त्यामुळे दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला. सगळं काही शिस्तीत चाललं होतं, पण भर उन्हात पावसाचं काळं कुट्ट आभाळ यावं आणि अंगावर वीज पडावी तसं यांच्या दोघात घडलं. लग्नाआधीच्या एका मित्राने हेमलताच्या जीवनात एंट्री केली आणि या दोघांचं भेटणं बोलणं बघून अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात जायची. वारंवार अक्षयने हेमलताला समजावून सांगितलं, पण तिने त्याचं काही ऐकलं नाही. हेमलता अपार्टमेंटच्या पोर्चमध्ये काम करत होती आणि अचानक अक्षयने पाठीमागून येत तिच्यावर एकामागे एक कोयत्याचे नॉनस्टॉप 12 वार केले. पहिलाच घाव वर्मी लागल्याने ती जागीच कोसळली. पण अक्षयच्या डोक्यात एवढा भयानक राग होता की डोक्याच्या आणि मानेच्या चिंधड्या होईपर्यंत तो कोयत्याचे सपासप वार करत होता. हा संपूर्ण हत्येचा थरार CCTVमध्ये कैद झाला आहे. पोलिसांनी त्याला काही वेळातच अटक केली. मात्र प्रेम असो किंवा अनैतिक संबंध, दोघात तिसरा आला की कुणाचा तरी रक्तरंजित शेवट होतो हे नक्की.